पैलवानचा पुतण्या अमोल आबा मदने आणि आबा मदने हे महाराष्ट्राला परिचित आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये. आणि शंकर टिकोळे शाहूपुरी तालीम, दैदिप्यमान इतिहास शाहूपुरी तालीमीचा सांगत होतो. ही कुस्ती फार चांगली आहे. पन्नास रुपयाच्या जोडीपासून या विश्वजीतला मी ओळखतो. मी धनाजी मदने बोलतोय. कुस्ती बघा, महाराष्ट्राची उद्याच्या काळात महाराष्ट्राच्या कुस्ती कुस्तीचं नेतृत्व करतील त्यातला एक विश्वजीत आणि शंकर टिकोळे. रंगलेलं मैदान, गुणवडीचं मैदान. कुस्ती क्षेत्रात एक वादळी पैलवान म्हणून घेतला जातो तो भारत मधले वाघाच्या काळाचा पैलवान, निरा वाघचा पैलवान, बारामतीला वस्ताद म्हणून बारामती क्रीडा संकुलनामध्ये. आतमध्ये शूटिंग चालू आहे, फोटोग्राफर आहेत. कुस्ती लावा, अंग तापून आलेले आहेत. विलास भाऊ कुस्ती लावा, दोघे अंग तापून आलेले आहेत. त्यांच्या रोज कुस्ती आहे, रोज. कारण पप्पू माने वस्ताद महान मल्ल आखाड्यामध्ये आपल्या पट्ट्याने सर आलेल्या म्हटले होते, बोलल्याप्रमाणे थांबलेले आहेत. पाचशे रुपये खाली करा. या अलीकडच्या का शंकर टिकोळे आणि विश्वजित मदनेच्या कुस्तीला संदीप गावडे यांच्यातर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. चितपट कुस्तीसाठी कुस्ती लागते महाराष्ट्रातली एक अव्वल दर्जाची कुस्ती. दोन्ही दर्जेदार पैलवान महाराष्ट्राला आपली ओळख त्यांनी सिद्ध केलेली आहे. तेरा कोटीचा महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्रात एक कुस्ती क्षेत्र आहे. क्रिकेट नंतर ओ ओ ओ ओ ओ ओ निकाल. हे भविष्य आहे पुणे जिल्ह्याचं. विश्वजित मदने मुंबई महापौर केसरी पैलवान, भारत मधनेचा पुतण्या, अमोलाबा मदनेचा पुतण्या आणि आबा मदनेचा चिरंजीव.
विजू मेंबर तांबडे यांच्याकडून शंभर रुपये मधने पैलवानला.
करा गीताया.
वैजनाथ मराठे पैलवान.
उद्याच्या चार वर्षामध्ये हा महाराष्ट्र केसरी लढल पुणे जिल्ह्यातर्फे. बाळाचे पाय पाणी दिसतात.
यांच्याकडून शंभर.